बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखिका शुभांगी भडभडे लिखित कादंबरी मोक्षदाता, भाग दहावा. आजचं ढगाळ वातावरण पाहून अवेळी पाऊस येईल की काय असं वाटत होतं. खरं तर चांगला उन्हाळा सुरू झालेला. रामनवमीची तयारी मंदिरातून सुरू होती. अशावेळी पावसाचे संकेत स्पष्ट दिसत होते. संयमी मर्यादा पुरुषोत्तम श्रीराम याचा जन्म ग्रीष्म ऋतूत, ग्रीष्म झळा असताना आणि श्रीकृष्णाचा रात्री अंधारलेल्या वेळी भर पावसातला. अर्थात कुणी केव्हा जन्म घ्यावा याचेही संदर्भ ठरलेले असतीलच ना. शिवा नित्याप्रमाणे स्मशान झाडत होता. आपला जन्म कुठल्या स्थितीतला, कुठला, कोण आपली आई, कोण आपले वडील, नियतीने किती दडवून ठेवलं आपल्यापासून. त्या कुंतीने तरी पाच पांडव आपले औरव पुत्र वाचावेत म्हणून अनौरस पुत्र कर्णाकडे येऊन विनंती केली होती त्यांना वाचवण्याची. आपल्या आईला तर त्याचीही कधी गरज पडली नाही. शांताई म्हणायची, तुझी आई पार्वतीचं रूप घेऊन असेल तर तुझे पिता साक्षात शिवशंकर असतील, ह्याशिवाय का तू एवढा. शांताई, कधी तू मला शिवशंकराचा पुत्र म्हणतेस म्हणजे मी गणपती झालो. कधी तू मला शिवशंकर म्हणतेस, मी आहे तरी कोण? हे हे एकदा ठरवून टाक ना. आणि त्या माझ्या जन्मदात्या आईचं नावही पुन्हा काढू नकोस. तूच माझी यशोदा माई. ती काहीही म्हणत असली तरी ती शिवाला शिवशंकरच मानत होती आणि दयाराम देखील. खरंच आपण शिवशंकराचं रूप घेऊन जन्माला आलो असेन तर आपलं कार्यही त्यानेच निश्चित केलं असावं. खूप शिकावं, खूप पैसा कमवावा, खूप मित्रमंडळीत राहावं असं कधी वाटलं नाही. दयारामचं काम स्वीकारलं यातही आपल्याला गैर वाटलं नाही. हाच असेल का शिवशंकराचाही स्वभाव? शिवा झाडता झाडता थांबला. काल संध्याकाळी आलेल्या प्रेताची आता राख झाली होती, पण त्यात काहीतरी चमकत होतं. शिवाने जवळ जाऊन पाहिलं तर ती हिऱ्याची अंगठी होती. सूर्यकिरण पडल्याने तिची प्रभा प्रगटली होती. त्याने ती अंगठी उचलली. काल आलेल्या व्यक्तीचा रजिस्टरमध्ये नंबर शोधला आणि त्याला फोन लावला. फोनची रिंग वाजून वाजून थांबत होती, पण कोणी फोन उचलत नव्हतं. त्याने पुन्हा स्मशान झाडाला सुरुवात केली. सारं झाडून झाल्यावर पाणी शिंपडलं आणि रंगरंगीत फुलांची शिवशंकराच्या मूर्तीसमोर रांगोळी काढली आणि झिमझिमता पाऊस सुरू झाला.
तरीही त्याने शेजारच्या तलावात नित्याप्रमाणे आंघोळ केली आणि अंगाला भस्म लावून तो शिवशंकराच्या चौथऱ्यावर ध्यानमग्न बसला. किती वेळ गेला कुणास ठाऊक, पण कुणाचा तरी स्पर्श झाल्यासारखा वाटला म्हणून शिवाने डोळे उघडले. प्रतिशंकर आहे शिवा तू, अगदी तसाच. केव्हा आलीस? अर्धा तास होऊन गेला. परत जावं की काय असं वाटू लागलं. एवढ्या मोठ्या स्मशानात कधी नव्हे ती अनामिक भीती दाटून आली. सजीवाचं चैतन्य असं ध्यानमग्न आणि इतर कुणीच नाही. तुला नाही कधी याची भीती वाटली? तो हसला. ती त्याच्या सुदृढ शरीराकडे, त्याच्या सुंदर चेहऱ्याकडे पाहत राहिली. त्याने कमरेला एक पंचा गुंडाळलेला होता. त्याची सुदृढ गौरवर्ण काया कमालीची आकर्षक होती. तो पटकन खोलीत गेला आणि कुर्ता आणि खाली पॅन्ट घालून आला. तरी ती ध्यानमग्न असल्याप्रमाणे उभी होती. मॅडम, आज सकाळी सकाळी झिमझिमत्या पावसात? आजचा त्याचा मूड घरगुती होता. एरवी वृक्ष वाटणारा, तिरसट एकांगी वाटणारा शिवा आज तिला वेगळा वाटला. कालच्या प्रेताच्या राखेत एक अंगठी सापडली. बघू. तो धावतच खोलीत गेला. ती हळूहळू त्याच्या मागे गेली. ड्रॉवरमधून त्याने अंगठी काढली. ती पाहताच हेमांगी म्हणाली, काल त्या अमित गांधींचा मृत्यू झाल्याचं कळलं. बाबा गेले होते त्यांच्याकडे. त्यांचीच ही अंगठी असावी. हा हिरा आहे कितीतरी लाखांचा. फोन लावले पण कुणी उचलत नाही. येतीलच राख न्यायला, पण राहू दे ती अंगठी. गडगंज संपत्तीतून सुटली आहे ती. चोराच्या हातची लंगोटीच सही. ठेवून घे तू. शिवा हसला. ती अंगठी ड्रॉवरमध्ये ठेवत तो म्हणाला, स्मशानात वास्तव्य करणाऱ्याला हिऱ्याच्या अंगठीचा मोह कशाला? तो काय माणूस नसतो? त्याला इतरांसारखं जगावंसं वाटत नाही? त्याला इतरांसारख्या भावना नाहीत? त्याने काय केवळ मृत्यूच्या सावलीत जगायचं? आपलं जीवन, भावभावना, संवेदना गोठवून टाकायच्या की स्मशान हेच आणि केवळ हेच आपलं जीवन आहे मानायचं? सांग ना. कधी मी यावर विचारच केला नाही. पण ती अंगठी माझी नाही, ती मी परत करीन. विचार करशीलच केव्हा? एक तर प्रेतं जाळायची, नाहीतर जड जड अध्यात्म आणि मृत्यूचं चिंतन वाचत राहायचं. वेळच कुठे आहे तुला स्वतःचा विचार करायला? सध्या दोन विचार मनात आहेत. कोणते? तुझ्याही मनात विचार आहेत हे ऐकून बरं वाटलं.
तुला सांगायचं राहूनच गेलं. म्हणजे तू ह्या महिन्यात आलीच नव्हतीस. मी वाट पाहत होते तुझा फोन येईल, तुला माझी आठवण येईल म्हणून. तसं नाही. मग कसं? मी रागावले काय, रुसले काय, आले काय, गेले काय, तुला तर कशाचाच फरक पडत नाही. खरं तर तुझ्या जीवनात मी आगंतुक आहे. असं का बोलतेस? मग कसं बोलू? सहवासानी प्रेम वाढतं, काळजी वाटते, आठवण येते, पण तुझ्याबाबत ते नाहीच. खूपदा वाटायला लागलं सारं सोडूनच द्यावं. रागवू नकोस, ऐक तर. सांग, ऐकते मी. खरं तर आज मी तुझा ऐकायलाच आले होते आणि तुझा निरोप घ्यायला आले होते. ह्या महिन्यात एक घटना घडली. कमलाची इत्यंभूत माहिती देत तो म्हणाला, पुढच्या आठ दिवसात मी मामा होणार आहे. त्याच्या चेहऱ्यावरचा बदल आणि आनंद पाहत ती उभी राहिली. जवळजवळ वर्ष दीड वर्ष झालं होतं ती ते येत होती. आज शिवाचं रूप तिला भावलं. भावना संवेदना जागृत झाल्या एका तरुणाचं ते मोहक रूप पाहून तिला कमालीचा आनंद झाला. खरंच तू मामा होणार आहेस? तू मगाशी दोन विचार मनात आहेत असं म्हणालास, त्यांचं काय? कोणते दोन विचार? तिने विचारलं. एक विचार की बाबाची काशीला जायची, गंगा पाहायची आणि हरिश्चंद्र घाटावर महास्मशान पाहायची खूप इच्छा आहे. ती मला लवकरात लवकर पूर्ण करायची आहे. दुसरा विचार असा की कमलाला स्वतःच्या पायावर उभं राहता येईल असं शिक्षण द्यायचं, म्हणजेच ते आपल्या बाळाला वाढवू शकेल. चला, बरं झालं तू आता कौटुंबिक विचार करू लागलास ते. आज माझ्या लक्षात आलं, आजवर कुठलीच जबाबदारी नव्हती म्हणून असा वागत होतास. मला प्रश्न आहे की तुला प्रश्नही पडायला लागलेत, हेही चांगलंच लक्षण आहे. बोल तुझे प्रश्न. आम्ही दोघंही गेलो तर इथलं काम कोण करेल? कमलाकडे पाहायला निदान रामपाल काका, सखाराम काका तरी आहेत, पण इथे कोण करील? आज दुपारी बाबा आला की नगरपालिकेत जाऊन पाहणार आहे, पण हे काम करायला कुणीही मिळत नाही. हेमांगी ऐकत होती. ऐकता ऐकता तिच्या मनात आलं, शिवशंकर करीत असलं समाजाला दुःखदायी वाटणारं मृत्यू देण्याचं काम दुसरं कोणतेही देव करायला तयार नव्हते. समुद्र मंथनातून निघालं अमृत मोहिनीचं रूप घेऊन प्रत्यक्ष विष्णूंनी पळवून नेलं. प्रत्येकाने अमृताचा ध्यास धरला, अमरत्व प्राप्त होण्यासाठी प्रयत्न केला.
पण जेव्हा त्यातून विष निघालं तेव्हा ते विष कुणीच प्राशन करायला तयार नव्हतं. ते विष जर बाहेर पडलं असतं तर सृष्टीचा विनाश झाला असता. तेव्हा शिवशंकराने ते हलाहल स्वतः प्राशन करून सृष्टीला जीवन बहाल केलं. आज हेच शिवशंकरापर्यंत पोचवण्याचं, मोक्ष देण्याचं समाजाच्या दृष्टीने तिरस्कृत काम शिवा करतोय. आणि आपल्या पित्यासाठी, त्या नवीनच आलेल्या बहिणीसाठी तो योजना आखतो आहे. इतरांच्या सुखाचा विचार करणारा शिवा तिला मनापासून आवडला. एरवी स्पष्ट आणि सत्य बोलणाऱ्या हेमांगीला मनातले विचार सांगता येईनात. कोणत्या विचारात आहेस? शिवाने विचारताच ती भानावर आली. नाही म्हणजे तुला काशीला जायचंय तर मला काय करता येईल का ते पाहते. अरे पण बोलण्याच्या ओघात आज तू कशी काय आलीस हे विचारायचं राहूनच गेलं. हेमांगीला मनोमन जाणवलं, आजचा शिवा नॉर्मल तरुण आहे. ते तिला खूप सांगावंसं वाटलं, पण ती प्रगट म्हणाली, गेलं वर्ष दीड वर्ष पी एच डीची जमवाजमव करते आहे. अजून लिहायला सुरुवात केली नाही, आजपासून करणार आहे. तर म्हटलं एकदा बाबांना भेटून घ्यावं, पण ते अजून आले नाहीत. शिवा, ह्या मृत्यूसंदर्भात सतत विचार करून माझं मन खूपदा बधीर होतं. वाटतं सोडूनच द्यावा हा विचार आणि अभ्यासाशी उगाच उगाचच अधिकाधिक गुंतत चालले आहे. ती प्रगट म्हणाली, पण मनोमन म्हणाली, शिवा, मी तुझ्यात गुंतत चालले आहे. मला पूर्ण कल्पना आहे की माझं हे प्रेम यशस्वी होणार नाही, कारण मला माझे आईबाबाच काय पण समाजच विरोध करेल आणि सारी बंधनं तोडून येण्याची ताकद आज तरी माझ्यात नाही. मी मी म्हणूनच बोलत नाही शब्दांनी, कारण तू तर आजवर असा फटकून वागत होतास की तुला काही सांगावं अशी माझी हिंमतच नव्हती. मी तशी भित्री आहे. भित्र्या माणसाने प्रेम करू नये, खरंच करू नये. दुःखाशिवाय आणखी काही हाती गवसत नाही. पण मी माझ्या मनाला पक्क करण्याचा प्रयत्न करते तेव्हा श्रीकृष्णाच्या विराट रूपाप्रमाणे समाजाचं एक विराट रूप माझ्या समोर येतं आणि मग मन भयकंपित होतं. अजून तरी मला काही बोलता येत नाही, म्हणूनच मी मनाला बजावते, फोन करू नकोस, भेटू नकोस. पण मनही असं आवर्तात फिरतं आणि पुन्हा केंद्रस्थानी येतं. काय करावं? माझी मनस्थिती तुला सांगावी अशी नाही. तुला इतकं कठीण वाटतं? इतकं टेन्शन येतं अभ्यासाचं? शिवानी विचारलं. हो, पण सांगू, तू असं अर्धवट सोडू नकोस. संजीवन समाधी घेताना मानसिक दडपण श्री ज्ञानेश्वरांना आलं नव्हतं तेवढं तुला आलेलं दिसत आहे.
तसं नाही. मग कसं? कसं तेच तर सांगता येत नाही. खरंच सांगता येत नाही. आता काय सांगू? कधी कधी इच्छा मृत्यू हवा असं वाटू लागलंय. काहीतरीच काय बोलतेस? इच्छा मृत्यू केव्हा? जेव्हा माणूस व्याधीने ग्रस्त, जीवनातल्या समस्यांनी त्रस्त आणि जीवन अगदी नको नकोसं होईपर्यंत, परिवाराला आणि कुटुंबाला भार होईपर्यंत जगतो तेव्हा. खरं तर ती आत्महत्याच असते. त्याला मानवी नीतिशास्त्रात आणि कायद्यात ही अनुमती नाही. आणि तुला काय झालं असं? कोणते वादळवारे घेऊन तू सैरभैर झालीस आणि इच्छा मृत्यू स्वीकारला तयार झालीस? माझं मलाच कळलं असतं तर प्रश्नच नव्हता, पण कळत नाही ना. खूप खूप अस्वस्थ वाटतं. इतकं अस्वस्थ की की पुढचा क्षण येऊच नाही असं वाटतं. संपून जावं सारं असं वाटतं. तिला वाटलं शिवा ह्या हळव्या क्षणी खांद्यावर हात ठेवून म्हणेल किंवा चार अत्यंत भावनिक शब्दांनी तिचं सांत्वन करेल. पण तो म्हणाला, ईश्वराने जे जीवन दिलंय ते संपवण्याची कल्पना करणंही पाप आहे. असे विचारच मनात आणू नकोस. कसलं पाप आणि कसलं पुण्य? ह्या केवळ नीती कल्पना आहेत, त्या पुस्तकात शोभून दिसतात. माझ्या मनात तर रोज पाप करावं, अविचाराने वागावं असंच येत असतं. कोणतं पाप करावं असं वाटतं तुला? एखाद्याचं आपल्यावर किंचितही प्रेम नसताना आपलं प्रेम त्याच्यावर थोपवावं हे पाप नव्हे का? मला वाटतं तू आत्मशोध घे. तुला काय हवंय, काय करायचंय ह्याचा विचार कर. आज तू संभ्रमित आहेस. इच्छा मृत्यू काय, पाप काय हे शब्दही तुझ्या तोंडातून बाहेर पडू नयेत. अरे शिवा, साधं हेमांगी असं तर म्हण ना मला. शिवा थबकला. कधी नव्हे एवढा तो भरभरून बोलला होता. कमला आल्यापासून बोलायला विषय आणि अनुभवायला प्रेमाचे क्षण मिळाले होते. वारळातून मुंग्या भराभर बाहेर पडाव्यात तसे शब्द गवसत होते. रोज दयाराम आणि तो याशिवाय कुणी नव्हतं. दयारामला पुस्तकाच्या विषयात रस नव्हता. प्रेताभोवती जमणारी माणसं, त्यांचे विषय हे सारं स्मशानातच संपून जायचं. आणि वय परत्वे म्हणण्यापेक्षा जरा अकालीच आलेला थकवा दयारामला जाणवायचा. केव्हा एकदा पलंगावर आडवे होतो असं त्याला व्हायचं. मग शिवा एकटाच खिडकीतून दिसणाऱ्या नक्षत्रांशी बोलत राहायचा मनातल्या मनात.
पण विषयच उपरे असायचे, ते चटकन संपून जायचे. मग त्या नक्षत्रांनी फुललेल्या निशब्द रात्री आकाशातल्या चंदेरी ढगात हिमालय त्याला दिसायचा. त्या हिमालयावरचा बर्फ दिसायचा आणि त्या हिमालयाच्या वरच्या टोकावर शिवशंकर विराजमान झालेले दिसायचे. आणि मग त्यांचं कार्य, त्यांचं समाजापासून दूर स्मशानात राहणं आठवायचं, त्यांचं वैवाहिक जीवन आठवायचं. ते आठवताना त्याला स्वतःलाही शिवशंकर झाल्याचा भास व्हायचा. परमात्म्याचा अंश असलेला त्याचा आत्मा त्या शिवशंकरात विलीन व्हायचा आणि कधीतरी त्याला झोप लागायची, पण पहाटे जाग यायची तेव्हा त्याला प्रसन्न वाटायचं. शिवा, काय म्हटलं मी? ऐकलं नाहीस का? साधं हेमांगी म्हणून तर हाक मार मला. नेहमीच कसा परग्रहाहून आलेल्या माणसासारखा अनोळखी. हेमांगीच्या बोलण्याने तो भानावर आला. मनापासून हसला. परग्रहावर जरी नाही तरी मनातल्या हिमालयावरून मी अनेकदा उतरून आलेला असतो. मग मला सारच अनोळखी दुरस्थ वाटू लागतं. पण तुझ्या त्या इच्छामृत्यूच्या शब्दांनी मात्र मला चिंता वाटू लागली. चितेवर माणूस एकदाच जळतो, पण चिंता माणसाला रोजच जाळत असते. खरंच सांग, मी काही मदत करू तुला? असं स्मशान वैराग्य का आलं तुला? तिला वाटलं एकदा सारं बोलून मोकळं व्हावं, पण तिचं भित्र मन घर आणि समाज यात गुंतून पडलं. ते बाहेर निघता निघेना. ती स्वतःला सावरत म्हणाली, आता तू ही काशीला चाललास म्हणजे आणखी कोणी चाललंय? माझं मन चाललंय काशीला, नेतोस मला? तो हसला, हसतच राहिला. ह्या गावाच्या पलीकडे मी कधी गेलो नाही, मला काहीही माहीत नाही. माझ्यासह बाबाला नेताना तुझं मनही नेऊ? किती सारं जड जड न्यावं लागेल मला. पण ठीक आहे, तुझं मन पाठव बाबांबरोबर, नेन ते मी. तुझ्याबरोबर का नको? हा प्रश्न विचारायचं तिच्या मनात होतं, पण तोंडातून शब्द बाहेर पडले नाहीत. फाटकातून दयाराम येत होता आणि त्याच्यामागून एक शववाहिका येताना दिसत होती. तसं हेमांगी म्हणाली, काशीला कधी जाशील ते तरी कळवशील ना? नक्की कळवीन, विश्वास ठेव. ती दयारामच्या दिशेनं गेली आणि शिवा आपल्या खोलीत आला. रजिस्टर उघडलं, आजची तारीख टाकली आणि मृत्यूची नोंद करणाऱ्या माणसाची तो वाट पाहत राहिला. काहीच वेळात दोन माणसं ऑफिसात आली. त्याने फॉर्म समोर ठेवला. शिवाने तो भरलेला फॉर्म पाहिला. एका तरुणीची ती आत्महत्या होती. पोलिसांचं सर्टिफिकेट, डॉक्टरांचं सर्टिफिकेट त्यांनी सादर केलं होतं. एकोणीस वर्षांच्या त्या उमलत्या वयाच्या तरुणीने आत्महत्या का केली असावी असा सहज प्रश्न त्याच्या मनात आला, पण त्याला विचारावं असं वाटलं नाही.
दयाराम खोलीत आला. त्याने मात्र विचारलं, आजची मुलं कशाने काय स्वतःचा जीव संपवतील कळत नाही. मी तिचा काका लहानपणापासून पाहत आलोय. हसरी खेळकर, खेळात गाण्यात हुशार, भिरभिरती चिवचिवणारी चिमणी. आमच्या संपूर्ण परिवारातील एकच एकच एक मुलगी, लाडात वाढलेली. पण तिने मृत्यू का ओढवून घेतला हे खरंच रहस्य आहे. तिने चिठ्ठी लिहून ठेवली आणि झोपेच्या गोळ्या घेतल्या. चिठ्ठीत तिने आपल्या आईवडिलांची क्षमा मागितली आणि जगाचा निरोप घेते स्वखुशीने असं लिहिलं. अजून तरी कारण कळलं नाही. पोलिसात तक्रार करावं असं प्रत्यक्ष तरी कोणतंही कारण नाही. पण पोरगी चटका लावून गेली. दुसरा म्हणाला, दयाराम किंवा शिवा काय बोलणार होते? पण शिवाच्या मनात आत्ता आत्ता परत गेल्या हेमांगीचा विचार आला. तीही सकाळी म्हणाली, असं वाटतं इच्छा मृत्यू असावा. असं ती का म्हणाली असेल? आई सुंदर, सात्विक, मनमिळाऊ, वडील पालकमंत्री, समाजात मान सन्मान, मुबलक पैसा, सारी भौतिक सुखसुविधा, हेमांगीला मनाप्रमाणे स्वातंत्र्य. तरीही असे विचार का? आपण तर नित्य मृत्यूच्या छायेत असतो, पण चुकूनही मृत्यू स्वीकारावा असे विचार येत नाहीत. मग मग ह्या अशा लोकांच्या मनात संपूर्ण जीवनच पणाला लावावं असं घडतं तरी काय? कधी मुलं शाळेच्या परीक्षेत नापास झाली म्हणून आत्महत्या करतात. परीक्षा हेच संपूर्ण जीवन असतं का? दुसऱ्यांदा यश मिळवून असा त्यांचा आग्रह का नसतो? पुन्हा यश मिळणारच नाही असं का वाटतं त्यांना? कित्येकांचा प्रेमभंग होतो. प्रेम जीवनाला व्यापत असेलही, पण एका व्यक्तीने नाही म्हटल्यावर देवदास होऊन आयुष्यपणाला लावण्यापेक्षा मन वळवायला खूप त्रास पडला तरी समाजात मन रमवणारे असंख्य विषय आहेत. त्याकडे लक्ष द्यायला वेळ लागला तरी करता येईल ना तसं? दुसऱ्या क्षणी त्याच्या मनात आलं, आपण ज्या कल्पना करतो आहोत, ज्याचा आपण अनुभवच घेतला नाही, उद्या आपल्याला इतकं अनावर दुःख झालं तर? झालंच होतं ना शांताई गेली तेव्हा. किती एकटं आणि कसं तरीच वाटत होतं. दयाराम व्याकुळ झाला होता, पण आपण मरावं असा विचार आला नव्हता त्याच्या किंवा माझ्या मनातही. कदाचित आपण आत्यंतिक प्रेम कुणावर केलं नसेल. प्रेमाची भावना किती तीव्र असते ह्याची अनुभूती नाही आपल्याला. आपण शुष्क, कोरडे, संवेदनाहीन आहोत का? मनातून हेमांगी आलेली आपल्याला आवडते. देह आणि मन प्रसन्न होतं. तिची उत्सुकतेने वाट पाहत असतो आपण. पण आपण अधीर, उतावीळ नसतो. एखादी गोष्ट आवडली म्हणजे ती आपल्याच मालकीची व्हावी असा आग्रह आपलं विचारी मन करत नाही.
मग आत्महत्या करणारे सारे अविचारी असतात का? का आपला ईश्वर निर्मित सुंदर जीव गमावतात, ईश्वराच्या मर्यादा ओलांडतात? तुम्हीही कामाला लागा. दोन गृहस्थ उठता उठता म्हणाले तसं दयाराम आणि शिवा उठला. बाबा, तुला बरं नसेल तर राहू दे, मी करतो. सरणच रचायचं आहे, मी करतो. बाबा, मी एका ठिकाणी एका कामासाठी जाऊन येतो. जाऊ? ये जाऊन. शिवानी गेल्या वर्षी सेकंड हँड घेतलेली स्कूटर घरी होती. वर्षानुवर्षे दोघं पायी जात येत होते. पण दयारामच्याच मनात आलं आणि रामपालच्या मदतीने त्यांनी शिवासाठी सेकंड हँड स्कूटर घरी आणली. आणि मग शिवानी स्कूटरवर त्याला सारं गाव फिरवून आणलं. रोज ती धुणं पुसून स्वच्छ करणं हे काम वाढलं होतं. शिवा म्हणाला होता, बाबा तू तर मला सखी आणून दिलीस. अरे सखी स्कूटर नाही, तुझ्यासाठी छानशी सखीही आणीन मी. बाबा, असं मुळीच करायचं नाही. निदान मला जोवर वाटत नाही तोवर तरी. तुला वाटलं तर मला खरंच कळवशील? तुझी शपथ बाबा, कळवीन. आज का कुणास ठाऊक पण हेमांगीच्या शब्दाचा विचार आल्यापासून सखी शब्द मनात घोळत राहिला. एकदा तिला विचारायचंच असं ठरवून त्याने घराचं फाटक उघडलं. कमला शेजारच्या दोन चार स्त्रियांबरोबर गप्पा मारत ओसरीत बसली होती. दादा, अचानक आलास? बरं आहे ना? ठीक आहे. मी स्कूटर घ्यायला आलो होतो. बरं, मी त्या नगरपालिकेच्या ऑफिसात जातोय. समोरच बाजार आहे, काही आणायचं आहे? अरे शिवा, सजव हिला फुलांनी, तिच्या आवडीचं खाऊ दे. आम्ही रोज तिला विचारत असतो काय खायचंय तुला, तर बोलत नाही. तू तिचा भाऊ आहेस, बहिणीच्या आवडी पूर्ण कर. एक स्त्री म्हणाली. काही नको दादा, अगदी काही नको. तू मला जीवन दिलंस, ह्याहून मोठं काय असणार आहे? मरायला निघाले होते मी, तू मला जगवलंस, आणखी काही नको मला. कमलचा स्वर गदगदला, डोळे पाण्याने भरून आले. बरं बरं, काहीतरी आणतो. शिवालाही मनातून दाटून आलं. त्यानं स्कूटरला किक मारत विचारलं, जेवलीस ना? नाही, थोड्या वेळाने जेवीन. उशीर करू नकोस, तो म्हणाला तसं ती म्हणाली, दादा किती काळजी करशील? तू घरी येणार की? डबा आणलाय बाबांनी दोघांचा, तिकडे जाईन मी, बाबाला पाठवून देईन.
शिवा स्कूटर स्टार्ट करून फाटका बाहेर पडला तेव्हा साडे अकरा होत होते. वातावरण आल्हाददायक होतं. खूप दिवसांनी स्कूटरवर निघाल्याने मन प्रसन्न होतं. नगरपालिकेच्या मार्गावर पुढे हेमांगीचा मोठा बंगला होता. जावं का तिच्याकडे? चकित करावं का तिला? एका क्षणात मनात आलेले विचार दुसऱ्या क्षणी विरून गेले. आपण स्मशानवाशी आहोत. अनेक जण तर आपल्या हातचं पाणी पित नाहीत. अनेक जण तर आपल्याला अस्पर्श मानतात. अनेक रस्त्यात ओळख दाखवत नाहीत. अनेकांना आपलं येणंही आवडत नाही. त्याला आठवलं, नगर वाचनालयात त्याने घेतलेलं पुस्तक दुसऱ्या तरुणाला हवं होतं. तेव्हा शिवा म्हणाला, तुम्ही घेऊन जा हे पुस्तक, मी दुसरं घेतो. तिने त्या पुस्तकाला स्पर्श करायचं टाळलं. तिने दुसरं पुस्तक घेताना लायब्ररियनला म्हटलं, कोणालाही तुम्ही पुस्तकं देता हे बरोबर नाही. त्यावर तो म्हणाला, मॅडम, पुस्तकं हा भेदभाव करत नाहीत की कोणी त्यांना वाचावं. तुम्ही दुसऱ्या वाचनालयात जाऊन पुस्तकं घ्या. मी पुस्तकं सर्वांना देण्यासाठी इथे आहे. पण ती हलक्या आवाजात म्हणाली, हा कोण आहे माहीत आहे का? स्मशानात काम करतो. मॅडम, उद्या वेळ आली की तुम्हालाही अग्नी तोच देईल, समजलं? ती तनतनत निघून गेली होती. लायब्ररियन त्याच्याजवळ त्याला म्हणाला, शिवा, मनावर घेऊ नकोस. समाज बदलला बदलला वाटतो, पण अजून नाही बदलला. तू वाईट वाटून घेऊ नकोस. तुझं कार्य खूप मोठं आहे, खूप मोठं आहे. ते कळतं तेव्हाच जेव्हा आपण मरणाच्या दाराशी असतो तेव्हा. लायब्ररियन खूप काही समजावत बोलला, पण नंतर शिवाला त्या वाचनालयात जावंसच वाटेना. तेव्हा लायब्ररियन कृष्णा त्याच्या घरी आला. म्हणाला, असं रागवू नको शिवा. तुझ्या हाती सुंदर पुस्तकं देताना मला खूप आनंद होतो आणि तो आनंद हिरावून घेऊ नकोस. तुला सांगतो, माझ्या मावशीला महारोग झाला होता. तेव्हा सर्व समाजाने तिला वाळीत टाकलं. ती नंतर बरी झाली, पण तिला कोणी स्वीकारला तयार नव्हतं. अखेर दुःखातच ती गेली. तेव्हा तुझ्या बापानेच तिला अग्नी दिला होता. जातपात, धर्म, कायदे, अधिकार, वैभव, अफाट बुद्धिमत्ता सारं संपतं आणि आपण मृत्यूच्या दारात समान असतो.
शिवाला हे सारं आठवलं आणि तिच्या घरापर्यंत जाऊन तो मागे वळला. नगरपालिकेच्या ऑफिसात आला. त्याने पंधरा दिवसांचा सुट्टीचा अर्ज दिला. तेव्हा तिथले अधिकारी म्हणाले, शिवा, दोघांपैकी एकाने घ्या ना सुट्टी. नाही सर, आम्हा दोघांनाही काशीला जायचंय. पण हे कठीण आहे शिवा, कोणाला पाठवून त्या कामावर? पण ठीक हो, मी प्रयत्न करतो. मनात उदासलेपण घेऊन स्मशानात परतला आणि मोबाईलची रिंग वाजली. फोन हेमांगीचा होता. हॅलो शिवा, तुम्हाला काशीला जायचंय ना? मी तुमची तिकिटे काढलीत, रिझर्वेशन केलं आहे. पण त्याची काळजी नको, अमरावतीचे एक गृहस्थ हे काम तुम्ही येईपर्यंत करतील. मी बाबांना सांगून व्यवस्था केली आहे. हेमांगी, पुढे त्याचा स्वर भरून आला होता. त्याने फोन ठेवून दिला. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.